नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपण पाहतो तळावर शेटजी व त्याची पत्नी दोघेही आलेले असतात. ते मामांना सांगत असतात, मामा आमच्या घरामध्ये काय त्रास होत आहे ते तुम्ही पाहावं आणि तुम्ही एकदा घरी यावं, आम्हाला असं वाटतं या. आणि पोरगंसुद्धा ऐकत नाही, आता काय करायचं मामा आम्ही? तर मामा सांगतात, तुम्ही देवघरामध्ये इकडून तिकडून देव आणून ठेवले आहेत, महादेवाची मूर्ती, कृष्णाची आणि तुटलेला पाट, असं कुठं असतंय का? ते आधी तुम्ही एका कापडामध्ये बांधा आणि वाहत्या पाण्यामध्ये नदीमध्ये सोडून द्या आणि देवघर ते तुम्ही स्वच्छ करून घ्या. मग त्यानंतरून तुम्ही महादेवाचं, बाळकृष्णाचं मूर्ती किंवा फोटो वगैरे ठेवा आणि त्याचीही पूजा करा. मग बघा तुमचं कसं चांगलं होतं आहे की नाही ते. शेठजी बोलू लागतात, मामा तुम्ही इथं बसूनच सर्व आमच्या घरातलं काही सांगितलं, बरं झालं मामा आम्ही इथं आलो ते आणि तुम्ही आम्हाला उपाय सांगितलं काय करायचं. शेठजीची पत्नी बोलू लागते, हो मी सांगितलं होतं तुम्हासनी की मामा आपल्याला काहीतरी उपाय सांगतील आणि काहीतरी आपलं पुढंच चांगलं होईल, त्यामुळे आपण इकडं आलो आहे बघा. मामा त्यासनी सांगू लागतात, आता ह्यामुळं तुमचं सर्व चांगलं होईल आणि मी एकदा तुमच्या घरी येईल नक्की. शेठजीची पत्नी बोलते, हो मामा तुम्ही नक्की एकदा घरी यावं. पुढे आपण पाहतो तळावर दामोदरचे शेजारने आलेले असतात व ते मामासनी त्यांची गारणे सांगत असतात व ते बोलत असतात, मामा आमचं काहीतरी चांगलं करा, आमचं काहीही चांगलं चाललेलं नाही आणि आम्ही खूप गरीब आहोत. आमची अशी काही आशा नाही की आम्हाला बंगला पाहिजे, हे पाहिजे, आमचं फक्त चांगलं चालावं आणि पुढचं आयुष्य सुद्धा चांगलं जावं एवढंच आमची इच्छा आहे. मामा म्हणतात, बरं बरं ठीक आहे. इकडे आपण पाहतो दामोदर त्याच्या मुलाला विचारत असतो, अरे दिनकर काय झालं आणि तू तळावरून का आलास? दिनकर काहीच बोलत नाही, तो शांत बसून राहतो. त्याची मम्मी त्याला विचारू लागते, अरे दिनकर काय झालं, असं का बसला आहेस, काही झालं का तळावर, मामाने काही बोलले का आणि काही त्रास झाले का तुला? तर दामोदर बोलतो, तळावर कसलं त्रास आलं आहे आणि ह्याला काय होणार आहे ते त्रास, मामा असताना काय त्रास होईल का? दिनकरची आई बोलते, अहो काहीतरी त्रास झाला असेल म्हणून तर हा असा बसला आहे, काही बोलत नाही काय नाही. दामोदर म्हणतो, अरे काय झालंय बोल की, असे का बसला आहेस शांत, आणि काय झालंय सांगितल्याशिवाय आम्हाला कसे कळणार?
आणि तू तळावरून इकडे का आला आहेस ते सांग आधी. तिकडे पाठवलं होतं तुला, थांबायचं की तिथे काम करायचं, सेवा करायचं सोडून इकडे कशाला आला आहेस? दिनकर काहीच बोलत नाही. तो शांत बसून असतो. तो फक्त पाहत असतो आणि ऐकत असतो की काय बोलत आहेत. इकडे आपण पाहतो दामोदरच्या शेजारनी जे तळावर आलेले असतात मामांना म्हणत असतात, मामा तुम्ही काहीतरी असं करावं आमच्यासाठी की आमचं चांगलं व्हावं, त्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहे बघा. आणि आम्ही खूप गरीब आहोत आणि गरीब नाही राहावं, आमचा पुढचं आयुष्य चांगलं जावं असं काहीतरी करा मामा. आम्ही कोणाला कधी फसवलं नाही, कोणाला कधी खोटं बोललेलं नाही, आम्ही कष्टाचंच खात आलो. मामा त्यांना सांगू लागतात, हे बघा कसं असतं या मागील जन्माचं नाहीतर ह्या जन्माचं काहीतरी असतंय, म्हणून ते आपल्याला फेडावं लागत असतं या. पण आता तुम्ही विचार करू नका, काळजी करू नका. तुम्ही तळावर आलाय म्हणल्यावर तुमचं आता ह्यापुढं चांगलं होईल, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही तळावर येऊन चांगलं केलं. आता मी तुम्हासनी एक नारळ देतो, त्याची तुम्ही पूजा करायचं. मग तुमचं चांगलं झालं की नंतर तुम्ही इकडे या तळावर, मग सेवा करा, चालेल. पण आत्ता लगेच तुम्ही इथून जावा, नारळ घ्या आणि त्याची पूजा करा. ते दोघेही बोलू लागतात, मामा तुम्ही आमचं ऐकलं, आम्ही खूप गरीब आहोत, गरिबाचं तुम्ही ऐकलं, बरं झालं, आम्हाला चांगलं वाटलं मामा. तर मामा म्हणतात, अरे हा तळ तर सर्वांसाठी खुला असतो या, गरीब असो वा श्रीमंत असो, सर्वांसाठी खुला असतो या. आणि आत्तापर्यंत तुम्ही जसं कष्ट केलं, जसं वागला तसेच राहू द्या, म्हणजे तुमचं सर्व चांगलं होईल. आणि भक्ती श्रद्धा वगैरे तुमचं चालूच असू द्या, तुमचं संचित वाढतच जाईल. ते दोघेही बोलू लागतात, होय मामा आम्ही तसंच करल, तुम्ही सांगितल्यासारखंच तसंच करल आम्ही. होवाप्पा त्यासनी बोलू लागतो, अरे तुम्ही दोघं इथून आता जावा लवकर आणि पूजा करा नारळ दिलेल्याची, मग तुम्ही नंतरून इकडे आला तरी चालेल, नंतरून तुम्ही या, सेवा करा तळावर, पण आत्ता तुम्ही इथून निघा, ते नारळ दिलेलं पूजा करा. इकडे आपण पाहतो दिनकरला त्याचे आईवडील दोघेही ओरडत असतात. तो काहीही बोलत नसतो. त्याला म्हणत असतात, अरे काहीतरी बोल, काय झालं या, तळावर गेला होतास आणि लगेच परत आला आहेस, आणि कोण काय बोललं कोण काय बोललं ते सुद्धा सांगत नाही आहेस. दिनकर सांगू लागतो, तुम्ही मला तळावर पाठवलंच कशाला, मी एवढं शिकलेलं आहे आणि तिकडे पाठवत आहे, तुम्हाला कळत नाही का? तर दिनकरची आई बोलते, अरे तू असं का बोलत आहेस, तुला तळावर तुझं चांगलं व्हावं म्हणून आम्ही पाठवलं आहे, तुला उगाच कशाला पाठवेल तिकडे, आणि मामा कोण आहेत, मामा तर देव आहेत, हे तुला ठाऊक नाही का? दिनकर म्हणतो, काही बी बोलायचं आपलं उगाच, आणि मी शिकलो आहे आणि तळावरची कामं करायला लावताय मला.
सर्व लोक तुम्हासनी नावं ठेवत आहेत आणि आता मलासुद्धा बोलत आहेत की तू एवढा शिकला आहेस आणि काय करत आहेस, तळावर जाऊन सेवा करत आहेस, तळावर जाऊन पाणी आणत आहेस, अरे काय चाललंय तुझं हे, असे सर्व लोक मला म्हणत आहेत. दामोदर म्हणतो, अरे तू लोकांचं कशाला ऐकतो, मामा देव आहेत, मामांपाशी जाऊन तू सेवा करत आहेस, तिथे काय काम नाही करत तू, असे समज आपण तिथे सेवा करतो या. दिनकर बोलू लागतो, तुम्हाला तर काय समजतच नाही, उगाच मला कामाला लावायचं, तुम्ही शिकलेल्या पोरांना कसं वागवायचं, काय करायचं, त्याला नोकरी बघायचं की तळावर पाठवायचं हे सुद्धा तुम्हाला कळत नाही, असे दिनकर त्यांच्या आईवडिलांना तो बोलू लागतो. त्यांची आई म्हणते, दिनकर तू काय बोलत आहेस हे आम्हाला कळत नाही म्हणजे काय, तुझं आम्ही भलंच पाहतो, तुझं चांगलं व्हावं म्हणून आम्ही तिकडे पाठवत आहे, मामांची आशीर्वाद असलं तर चांगलं होईल सर्व, आणि तू हे विसरू नकोस, मामांचा पाठिंबा असला तर आपल्याला चांगलं असतंय, त्यांचा आशीर्वाद असलं तर चांगलं असतंय, आणि तुला नोकरी तर मिळेलच की. दामोदर बोलू लागतो, हे मामा काय झालं हे, माझं काय चुकलं, माझं पोरगं असं का करू लागला आहे आणि जात का नाही तळावर, सेवा का नाही करत, काय चुकलं आहे आमच्याकडून ते तरी सांग, असे बोलत तो हात जोडून रडू लागतो. ते पाहून दिनकर म्हणतो, काय चाललंय तुमचं हे, उगाच काहीतरी आपलं तळावर जा म्हणत आहेत, सेवा करत आहेत ते, त्याबदली तुम्ही मला नोकरी बघा, नोकरीचं काहीतरी शोधा म्हणजे बरं होईल. पुढे आपण पाहतो तळावर दिनकर आलेला असतो. त्याला मामा म्हणत असतात, अरे तुला आधी समजत नव्हतं आणि त्यामुळे तू तसा वागत होतास बघ, आता तुला समजतंय, आता तू कसं वागायचं तुला समजतंय. दिनकर बोलू लागतो, होय मामा, मला तेव्हा काहीच समजलं नाही, कसे वागायचं काय करायचं, आणि आता सर्व समजतं या. तर मामा म्हणतात, अरे जाऊ दे, आता तुला कळालं हेच महत्त्वाचं आहे, आणि आता तू कसं वागायचं आणि कसं नाही आता ते बघ. मामा त्याला पुढे बोलू लागतात, अरे त्या वयामध्ये तुला काय समजलं नाही, कसं वागायचं काय नाही, आणि महत्त्वाचं ते नाही तू चुकला, तू चुकून सुधारला ह्याला महत्त्वाचं आहे, असे मामा त्याला सांगू लागतात. पुढे आपण पाहतो दामोदरचे शेजारने ते नारळ घेतात व त्याची पूजा करायला चालू करतात. ते हात जोडतात व नमस्कार करतात व ते पूजा करू लागतात. ते दोघेही नमस्कार करतात व बोलू लागतात, मामा आम्ही तळावर आलो ते बरं झालं, आता आमचं यापुढे चांगलं होणार आहे असे तुम्ही सांगितलं आहे आणि तसं व्हावं म्हणजे चांगलं होईल आणि आमची भक्ती अशीच चालू राहील, श्रद्धासुद्धा असेल. तेवढ्यात तिथे त्या नारळवर भंडारा पडतो. ते दोघेही पाहतात व म्हणू लागतात, अरे हे काय चमत्कार झालं, भंडारा कसे काय आला आहे नारळवर.
ते दोघेही ते पाहतात व ते चटकन उठतात व दामोदरच्या घरी जातात व दामोदर व त्याच्या पत्नीला ते दोघेही सांगू लागतात. इकडे दिनकर सर्व काही त्याच्यासोबत घडलेलं तो आठवत असतो. तो तळावर जाऊन काय काय काम केलं, काय नाही, पाणी आणलं, ते सर्व आठवत असतो. मी हे शिकलो आहे आणि काय करत आहे असे त्याला वाटत असतं. आपण एवढं शिकलो आणि जाऊन आता तळावर काम करत आहे आणि तिथं पाणी भरत आहे, झाडू मारत आहे, मेंढरं चारत आहे, हे त्याला आठवून वाईट वाटत असतं. व त्याला हेच वाटत असतं की आईवडील आपलं नोकरी पाहायचं सोडून दुसरंच काहीतरी करत आहेत. तेवढ्यात तिथे दामोदरचे शेजारी येतात व ते सांगू लागतात, आम्ही मामांकडे गेलो होतो, आमचं काहीतरी चांगलं व्हावं म्हणून आम्ही मामांना सांगितलं आणि गरिबी फक्त जावं असं त्यासनी बोललं, तर मामांनी आमासनी नारळ दिलं व त्या नारळाची पूजा करायला सांगितलं. तर आम्ही ते नारळ ठेवलं आणि पूजा करत होतो, तेवढ्यात त्या नारळावर भंडारा आला. दामोदरची पत्नी म्हणते, अरे मग चांगलं झालं की, हे काय म्हणायचं चमत्कार. तर ते दोघेही म्हणतात, कुणास ठाऊक, आम्ही पूजा करत होतो तर त्याच्यावरती भंडारा आम्हाला पाहायला मिळालं. हे सांगत असताना दिनकर बोलू लागतो, काय चाललंय तुमचं हे मामा मामा नुसता, आणि आता शांत राहा, काहीही बोलायचं नाही, काहीही चमत्कार वगैरे नसतं या, उगाच काहीतरी चाललंय तुमचं हे नुसता. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.